नमस्कार मंडळी, मी आकाश आणि एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आता मी आहे nagpurमध्ये आणि मागे बघू शकता मी आलेलो आहे दीक्षाभूमीजवळ, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इतिहास घडवला आणि खूप महत्त्वाचं आणि इंडियामधलं सगळ्यात इम्पॉर्टंट जे स्थळ आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि आता काही दिवसानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यानिमित्ताने मी हा ब्लॉग करत आहे. या महापुरुषांनी आपल्यासाठी जे योगदान दिलेलं आहे ते आपण खऱ्या अर्थाने जाणून घेतलं पाहिजे. त्यांनी काय त्याग केला, त्यांनी काय इतिहास घडवला, पूर्ण आपलं जीवन समर्पित करून एक बदलाव घडवून आणला, ते आपण जाणून घेतलं पाहिजे. यालाच खऱ्या अर्थाने जयंती साजरं करणं आपण म्हणू शकतो, जे आत्ताच्या पिढीला खूप महत्त्वाचं आहे. तर आता सकाळचे सात वाजलेले आहे आणि सात वाजताच दीक्षाभूमी ओपन होते आणि काहीच प्रवेश फी वगैरे नाही आहे, एंट्री फ्री आहे. आणि बघू शकता आता हे प्रवेशद्वार आहे आणि मी उभा आहे दीक्षाभूमीच्या बाहेर. तर रेल्वे स्टेशनपासून फक्त चार किलोमीटर आहे. रिक्षाने शंभर रुपयेपर्यंत चार्जेस घेऊन तुम्हाला इथपर्यंत ड्रॉप करतात. तर मी सुद्धा ई रिक्षा करून इथे आलेलो आहे. तर चला आता लवकरच जाऊया आतमध्ये आणि या पवित्र भूमीचा इतिहास आपण जाणून घेऊ. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी nagpur येथे चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी विजयादशमीच्या दिवशी लाखो जनसमुदायासोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. त्यानंतर देशभरात चौदा ऑक्टोबर हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा करतात. nagpurमध्ये दीक्षाभूमीवर भारतातील सर्वात मोठे स्तूप उभारण्यात आले आहे. हे स्तूप भारतातील सर्व बौद्धांचे ऊर्जास्थान बनले आहे. दिवसेंदिवस दीक्षाभूमीचे महत्त्व वाढताना दिसते, त्यामुळे नव्या पिढीला ऐतिहासिक दीक्षाभूमीचा इतिहास माहीत असणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आता आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता आता जवळून हे स्तूप किती भव्य दिसतं. ॲक्च्युली कॅमेऱ्यात नसेल दिसत, पण खूप भव्य आहे. तसं मी त्याचे तुम्हाला क्लोजअप शॉट्स दाखवणारच आहे. आणि इकडे बघू शकता या साईडला बोधिवृक्ष आहे, तर तिथेसुद्धा आपण जाणार आहोत. आणि त्या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांच्या मूर्ती आहेत, तर तिथेसुद्धा आपण जाणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बोधिवृक्ष बघूया. तर मित्रांनो बघू शकता बोधिवृक्षाजवळ मी उभा आहे आणि बुद्ध धर्मामध्ये बोधिवृक्षाचे खूप महत्त्व आहे, कारण की याच वृक्षाखाली अडीच हजार वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती, म्हणून तेव्हापासून या वृक्षाला खूप मान दिला जातो. आणि जितके काही स्तूपा असतील किंवा बुद्ध धर्माशी रिलेटेड जितके काही स्थळं असतील तिथं तुम्हाला बोधिवृक्ष नेहमी पाहायला मिळेल. तर आता आपण दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढे वळू. तर मित्रांनो बघू शकता हे जे स्तूप आहे त्याच्या बाजूलाच इथे तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इथे मूर्ती आहेत. तर त्याचं आपण दर्शन घेऊ आणि काही क्लोजअप शॉट्स बघू आणि त्यानंतर स्तूपामध्ये एंट्री करू. रोज इथे जे गार्ड असतात, तर काय नाव सर तुमचं?
रतन नाव आहे माझे.
ओके, तर त्यांच्याकडनं आपण इथे थोडक्यात माहिती जाणून घेतो. म्हणजे याचा इतिहास तर सगळ्यांना माहितीच आहे, पण इथे कधी जास्त लोक असतात आणि कुठले कुठले इथे कार्यक्रम पार पडतात त्याबद्दल आपल्याला इथे थोडक्यात हे साहेब माहिती सांगत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची इथे जास्त गर्दी कधी असते?
चौदा ऑक्टोबर दसऱ्याच्या वेळेस श्रीलंका, इकडनं थायलंड झालं, जपान झालं, पुन्हा अकोला, बीड, इकडनं तिकडनं भरपूर जागून लोकं येतात.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
एक येथे बाबासाहेबाची दीक्षाभूमीमध्ये ते अस्थिकलश आहे की नाही, हां, येथे अस्थिकलश आहे आणि श्रद्धांजली एक रिस्पेक्ट टू रिस्पेक्ट, त्या कारणामुळे इथे लोकं येत राहतात आणि कंटिन्यू क रोजचे पर डेचे कमसे कम दोन हजार लोकं येत राहतात.
हम्म. अस्थि कलश आहे. अच्छा अच्छा. अरे, आणि इथे आजूबाजूला परिसरात काय तुम्ही म्हणत होते कॉलेज?
हां, ह्या परिसरमध्ये कॉलेज आहे, बाबासाहेब आंबेडकर लॉ डिपार्टमेंट झालं आहे, M B department, science department यांनी टोटली एज्युकेशन डिपार्टमेंट, फक्त इंजिनिअरिंग सोडून बाकी आता इकडं मग मागच्या साईड मागच्या पॅसेजमध्ये बी कॉलेज आहेत.
हां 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 हां.
हा कमसे कम बावीस एकरमध्ये आहे. त्या कॉलेजपासनं तर आखरी कॉलेजवरी बावीस एकरमध्ये आहे पुरं पुरं टोटल.
अच्छा, पूर्ण. हां हां. पूर्ण बावीस एकर.
दीक्षाभूमीच्या आतमध्ये प्रवेश करताच मन अगदी शांत होऊन जातं. सर्वप्रथम आपल्याला रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे दर्शन होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काही दुर्मिळ फोटोज इथे लावण्यात आले आहे. बौद्ध धम्माच्या प्रसाराला मोलाचा हातभार लावणारे सम्राट अशोक यांची सुद्धा मूर्ती इथे साकारण्यात आली आहे. दीक्षाभूमीच्या मध्यभागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश ठेवण्यात आले आहे, ज्याचे दर्शन घेण्यासाठी लाखो पर्यटक इथे वर्षभर भेट देत असतात. अस्थिकलशाच्या शेजारीच तथागत भगवान बुद्धांची एक रेखीव मूर्ती इथे साकारण्यात आली आहे. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर nagpur दीक्षाभूमीची जमीन मिळावी म्हणून कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी खूप प्रयत्न केले. पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकसष्ट रोजी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती यांना चौदा एकर जमीन हस्तांतरित केली. या विजयानंतर स्मारक समितीचे कार्यालय दीक्षाभूमी नागपूर येथे उभारण्यात आले. तेरा जून एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी या संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाली. तेव्हापासून दीक्षाभूमी येथील कार्याला प्रारंभ झाला. या प्रोजेक्टवर तीन कोटी रुपये खर्च करण्यात आले. स्तूपाची उंची एकशे वीस फूट असून स्तूपाचे शिल्पकार शिवदानमल आहे. स्तूपाच्या चारही दिशेला जगप्रसिद्ध सांची स्तूपासारखे अप्रतिम तोरणद्वार उभारले आहे. या स्तूपाचा कोनशिला समारंभ सत्तावीस जून एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली जागतिक बौद्ध परिषदेचे अध्यक्ष पूज्य भदंत अल्बर्ट एडिरे सिंगो यांच्या हस्ते करण्यात आले. तर मित्रांनो, या इथे दीक्षाभूमी परिसरात स्वच्छता कार्य चालू आहे आणि जे चालू आहे ब्ल्यू क्लब यांच्यामार्फत. तर हे प्रत्येक रविवारी इथे स्वच्छताचं कार्य करतात, खूप चांगलं कार्य करतात. तर त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ. तर काय नाव सर आपलं?
माझं नाव पुरुषोत्तम निमसरकार.
ओके,
आम्ही ब्ल्यू क्लबतर्फे दर रविवारी इथे साफसफाईचा कार्यक्रम करतो.
हां हां
आमचे चाळीस ते पन्नास मेंबर आहेत आणि रोज आम्ही विमानतळ परिसर, nagpur विमानतळ परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळा आहे, तिथं बुद्धवंदना घेतो आणि अनेक सामाजिक कार्यामध्ये आमचा सगळ्यांचा सहभाग असतो.
ओके, हां हां ओके,
आणि जे काही विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा आमच्यातर्फे मदत केली जाते, दान दिले जाते गरजू विद्यार्थ्यांना.
हां हां आणि साधारण किती वयोगटातले इथे व्यक्ती सगळे?
इथे साधारण चाळीस ते पंच्याहत्तर ऐंशी
साठ साठच्या वरच आहेत सगळे.
अच्छा
ऐंशी पर्यंत आहे.
ऐंशीपर्यंत लोक आहे, सिनियर सिटीजन
जवळ पंच्याऐंशी पर्यंत आहे.
अच्छा, सगळे सिनियर सिटीजन.
पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंत पण आहे.
Okay okay.
हा. ते आम्ही सर्व महापुरुषाच्या जयंत्या साजरा करतो, सर्वच. बाबासाहेब आंबेडकर म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, त्या विमानतळाजवळ महापु हा सर्वांचं
शिवाजी महाराज जितके काही महापुरुष आहे सगळ्यांच्या जयंती.
जेवढे काय महापुरुष समाजकार्य करून गेले त्यांचे सगळ्यांचे कार्यक्रम आम्ही पुतळ्याजवळ करत असतो.
सम्राट अशोकापासून तर सर्व आम्ही. हा.
जय भीम, जय भीम, जय
जय.
जय भीम, जय भीम.
जय भीम.
तर मित्रांनो बघू शकता यांनी खूप छान आपल्याला संदेश दिला. जर सिनियर सिटीजन लोक असे साफसफाई करू शकतात तर आपल्यासारखे जवानांनी तर केलीच पाहिजे. त्यामुळे यांच्याकडून आपण एक मेसेज घेऊन जातोय आणि खूप खूप धन्यवाद तुमचे. तर मित्रांनो आता इथे आतमध्ये वंदना होणार आहे, बुद्ध वंदना, आणि त्यामध्ये सामील होण्याची मला संधी मिळालेली आहे. जो आता मी तुम्हाला क्लब दाखवला त्यांनीच मला इन्व्हाइट केलं. तर आतमध्ये जाऊ आपण आणि बुद्ध वंदना घेऊया. तर मित्रांनो हा जो दीक्षाभूमीचा परिसर आहे खूप मोठा आहे. त्या साईडला कॉलेज आहे, इकडे स्तूप आहे जे मी तुम्हाला आता दाखवलं, आणि इकडे हा पूर्ण मोकळं पटांगण आहे, म्हणजे पूर्ण ग्राउंड आहे. जेव्हा इथे काही मोठी सभा असते किंवा धम्मचक्र प्रवर्तन दिन असतो, चौदा एप्रिल डॉक्टर babasaheb ambedkar jayanti असते किंवा बुद्ध जयंती असते, अशा वेळी इथे परदेशातून सुद्धा पर्यटक येतात, जसं की श्रीलंका, नेपाळ, चीन, जपान. त्यावेळेला हे पूर्ण इथे खूप मोठं म्हणजे खूप जनसंख्या असते, त्यामुळे इथे ही ओपन जागा ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे दीक्षाभूमीचा हा vlog या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी इतिहास घडवला त्या भूमीवर आपण आलो आणि त्याची पूर्ण माहिती आपण बघितली. त्यानंतर पूर्ण मी तुम्हाला चित्रीकरण दाखवलं, आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला शॉर्ट्स दाखवले. ॲक्च्युली आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, त्यामुळे मी मोबाईलनेच शूट केलं आणि जितकं शक्य होईल तितकं मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा या पावनभूमीवर तुम्ही एकदा नक्की भेट द्या, खूप शांत वाटेल तुम्हाला, खूप मस्त आहे आणि परिसरसुद्धा खूप छान आहे. आणि इथे जास्त क्लोज आपल्याला ड्रोन शॉट्स नाही घेता आले, कारण की इथे जॅमर लावलेला आहे, ड्रोन पुढे जातच नव्हता, त्यामुळे मी लांबूनच जितके शक्य झाले तितके ड्रोन शॉट्स मी तुम्हाला दाखवले. तर चला आता जाण्याची वेळ झालेली आहे, पुन्हा भेटूया नवीन कुठल्या तरी ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि ज्यांच्यापर्यंतही माहिती पोहोचवायची असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच ट्रॅव्हलशी रिलेटेड ऐतिहासिक गोष्टींवर ब्लॉग्स करत असतो. जर तुम्हाला असं कंटेंट आवडत असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.